कामोठे येथील मानसरोवर रेल्वे स्थानकाजवळील मोकळ्या मैदानात मंगळवारी सकाळी पनवेल महानगरपालिकेच्या वृक्ष छाटणीतून पडलेल्या कचऱ्याला अचानक आग लागून परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. काही क्षणातच आगीने भीषण रूप धारण केल्याने धुराचे मोठे लोट परिसरात पसरू लागले. आगीची माहिती मिळताच माजी नगरसेवक विकास घरत यांनी तातडीने अग्निशमन दलाशी संपर्क साधला. त्यानंतर पनवेल महापालिकेच्या दोन अग्निशमन गाड्या काही मिनिटांमध्ये घटनास्थळी दाखल झाल्या. जवानांनी तात्काळ आग विझवण्याचे प्रयत्न सुरू केले, मात्र झुडपे, सुक्या फांद्या आणि अन्य कचऱ्यामुळे आगीत जलद वाढ झाली. पहिल्या गाडीतील पाणी अवघ्या वीस मिनिटात संपल्याने दुसऱ्या गाडीच्या मदतीने संयुक्तरित्या प्रयत्न करून अखेर आग पूर्णतः नियंत्रणात आणण्यात यश आले. यावेळी माजी नगरसेवक घरत यांनी या दुर्घटनेला जबाबदार अधिकारी आणि कर्मचाऱ्यांवर कारवाई व्हावी अशी मागणी केली आहे.
नमस्कार. आज आग इथे लागली होती तर मला एक कॉल आला. तुरंत मी महानगरपालिकेला अग्निशामक दलाला कॉल करून अग्निशामकची गाडी बोलवण्यात आली. पण याला जबाबदार पूर्णपणे महानगरपालिका आणि येथील प्रशासन आहे. जे जे वॉर्ड ऑफिसर वगैरे आहेत हे फक्त वॉर्ड ऑफिसमध्येच बसलेले असतात. याची वास्तव स्थिती आणि परिस्थिती ही कधी बघण्याचा प्रयत्न करत नाही. याच्या अगोदर सुद्धा आम्ही या डेब्रेससाठी, हा वृक्षारोपण प्राधिकरणाने टाकलेल्या कचऱ्यासाठी वेळोवेळी पाठपुरावा करून प्रयत्न केलेला की जेणेकरून लवकरात लवकर ही गोष्ट उचलली पाहिजे. पण आजची परिस्थिती इतकी मोठी दुर्घटना घडल्यानंतरही महानगरपालिका जागी होणार का? म्हणजे जे जे डेब्रेज वगैरे ते डम्पिंगसाठी काही आपल्याला गोट कॅम्प असेल किंवा इतर ठिकाणी महानगरपालिकेने नियोजन केलेलं आहे, पण जिथे जिथे ओपन प्लॉट आहे तिथे डम्पिंग आणि अनधिकृत बांधकाम करण्याचा बरेच लोकांचा प्रयत्न झाले. याच्यासाठी महानगरपालिकेने सतर्क राहिलं पाहिजे आणि वेळेवर याच्यावर उपाययोजना केल्या पाहिजेत. कारण इतका मोठा डम्पिंग ग्राउंड डोळ्यासमोर होऊन सुद्धा कोणताही अधिकारी याच्यावर ऍक्शन घेत नाही. याला जबाबदार ही महानगरपालिकाही आहे.